नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त झणझणीत असं गावरान पिठलं. पिठलं म्हटलं की प्रत्येकाच्याच तोंडाला पाणी सुटतं. या झणझणीत पिठल्यासोबत आपण कोणत्याही प्रकारची भाकरी खाऊ शकतो किंवा अगदी भातावर वाढून खाल्लं तरीही चालेल. चला तर मग सुरुवात करूया. पिठलं करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये चार टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे आणि यामध्ये आपण एक टीस्पून राई घालायची आहे आणि राई छान फुलू द्या. राई छान फुलून आली म्हणजेच फोडणी खमंग बसते आणि पिठलं देखील चवीला अप्रतिम होतं. राई फुलून आली की अर्धा टीस्पून जिरं घालायचं, जिरं पण फुलू द्या आणि लगेचच आपण यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची, पाव टीस्पून हिंग घालायचा. त्याआधी गॅसची फ्लेम लो करायची आहे म्हणजे हिंग करपणार नाही. आणि यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. इथं मी एक मोठा कांदा चॉपरमधून असा बारीक चॉप करून घेतलेला आहे. कांदा फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियम करून कांद्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घेऊया. बघा, कांदा मस्त परतला गेलेला आहे, हलका सोनेरी रंग आलाय, छान मऊ देखील झाला आहे. आता आपण यामध्ये मिरची लसणाचा ठेचा घालूया. इथं मी चार कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या मिक्सरला लावून असा जाडसर ठेचा करून घेतलेला आहे. यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाहीये. इथं मी लसूण मिरचीचा ठेचा करून घेतलाय. तुम्ही लसूण मिरची बारीक चिरून घातली तरीही चालेल, पण असा ठेचा करून पिठलं केलं म्हणजे ते चवीला अजूनच छान लागतं. आता आपण एक दीड मिनिट लसूण मिरचीचा ठेचा छान परतून घेऊया, म्हणजे लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. लसूण मिरचीचा ठेचा परतून झालाय. आता आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालायची. गॅसची फ्लेम लो करायची आहे. आपल्याला हळद फक्त यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि आता आपण यामध्ये बेसन घालायचं आहे. इथं मी अर्धा कप बेसन कपभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. असं आपण पाण्यामध्ये बेसन मिक्स करून पिठलं केलं म्हणजे यामध्ये गुठळ्या कमी होतात. तुम्हाला हवं तर तुम्ही आधी पाण्याला उकळी काढून कोरडं बेसन यामध्ये घालून घोटून घेऊ शकता, पण त्यामध्ये जास्ती गुठळ्या होण्याची शक्यता असते. असं पिठलं करणं अगदी सोपं होऊन जातं, कमीत कमी गुठळ्या होतात. बेसन पीठ असल्यामुळे पिठलं लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होतं आणि गुठळ्या होतात, म्हणून संपूर्ण गुठळ्या मोडेपर्यंत आपण असं सतत ढवळत राहायचं आहे. आणि आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. यामध्ये पाणी घालताना उकळतच घालायचं म्हणजे पिठल्याला पटकन उकळी येते. बघा, उकळतं पाणी घातल्यामुळे पिठलं अगदी लगेचच घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. गरजेनुसार आत्ताच पाणी घालायचं म्हणजे आपल्याला पिठलं व्यवस्थित शिजवून घेता येतं. जर तुम्ही गार पाणी घालत असाल तर तुम्हाला पिठल्याला पूर्ण उकळी येईपर्यंत असं सतत ढवळावं लागेल, नाहीतर त्यामध्ये गुठळ्या होतील. आपण यामध्ये कच्चंच बेसन घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला गरजेनुसार पाणी अजून घालावं लागेल. आपल्याला हे पिठलं दहा ते बारा मिनिटं तरी शिजवून घ्यायचं आहे, तरच बेसनाचा कच्चेपणा निघून जाईल. अशा पद्धतीने आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तुम्ही पाहू शकता गरजेनुसार पाणी घालून मी पिठलं इतकं सैलसर केलेलं आहे. बघा, यामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाही आहेत. आपण गॅसची फ्लेम लो ठेवली होती आणि यामध्ये उकळतं पाणी घालून पटापट ढवळून घेतल्यामुळे अजिबात गुठळ्या झालेल्या नाही आहेत. बघा, पिठल्याला अगदी लगेचच उकळी आलेली आहे आणि मी सध्या अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आपल्याला हे पिठलं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. पुन्हा एक वेळ छान ढवळून घ्यायचं आहे. तळापासून ढवळून घ्यायचं. थोड्या थोड्या वेळाने ढवळत राहायचं, कारण आपण स्टीलचं भांडं घेतलं आहे, तळाला लागू शकतं. गॅसची फ्लेम आपण लोपेक्षा किंचित वाढवायची आहे आणि आपल्याला पिठलं हे दहा ते बारा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. बघा, पिठलं दाटसर झालेलं आहे. उकळी आल्यानंतर त्याचे शिंतोडे बाहेर उडतात, म्हणून यावर झाकण घालून आपण हे पिठलं शिजवून घेणार आहोत. पिठलं घट्ट झाल्यामुळे हातावर उडून चटका बसू शकतो. दहा बारा मिनिटांमध्ये आपण मध्ये मध्ये पिठलं तळापासून ढवळून घ्यायचं आहे. जसं पिठलं घट्ट होत जातं तसं ते तळाला लागू शकतं. दहा बारा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पिठल्याला मस्त दणकून उकळी आली आहे. पिठलं मस्त शिजलं आहे, आधीपेक्षा दाटसर झालेलं आहे. बघा, मी पिठल्याची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. पिठलं सर्व करेपर्यंत ते अजून दाटसर होईल. आता आपण गॅस बंद करायचा आहे. बघा, पिठल्याला मस्त घमघमाट सुटलेला आहे. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर यामध्ये मिक्स करून झाली की आपलं गरम गरम पिठलं सर्विंगसाठी तयार आहे. गरम गरम पिठलं सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या पिठल्यासोबत तुम्ही कोणतीही भाकरी खाल तरीही ती चवीला अप्रतिमच लागते. अशाच पद्धतीने हे गावरान पिठलं तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.